औरंगाबाद लोकसभेमध्ये अपक्ष उच्च शिक्षित उमेदवार जे.के जाधव यांच्या एंट्रीने लोकसभेचे वातावरण तापले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून शहरात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. विमानतळ, भाजीपाला एक्सपोर्ट, फळांवरती योग्य प्रक्रिया न होणे, जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई, शिक्षणावरती दुर्लक्ष, रोजगाराची कमतरता या सर्व गोष्टी असताना संपूर्ण राजकीय नेते हे फक्त एकमेकांची उणीधुणी काढण्यात लागलेले आहेत. यामुळे ही निवडणूक अपक्ष उमेदवार जे.के जाधव हे शहराच्या विकासावरती काय काम करता येऊ शकते या मुद्द्यावरती लढवणार आहेत. त्यामुळे आता महाविकास आघाडी, महायुती, एम I am आणि वंचित यांची चांगली डोकेदुखी वाढली आहे. दरम्यान अपक्ष उमेदवार जे.के जाधव यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहुयात.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सध्या लोकसभेचे वातावरण जे आहे ते अत्यंत तापलेलं आहे, कारण छत्रपती संभाजीनगर लोकसभेमध्ये आता उच्च शिक्षकांची जी आहे ती एंट्री झालेली आहे, त्यामुळे आता पक्षांची जी आहे ती डोकेदुखी वाढलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जे.के जाधव यांची एंट्री झाली असल्याने आता पक्षांना जे आहे ते आता अत्यंत जे आहे रस्त्यावरती यावं लागत आहे. काय सांगाल, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही छत्रपती संभाजीनगरची लोकसभा लढवतात?
छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ, या संघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि आतापर्यंत जे लोकसभेचे सदस्य होऊन गेले त्यांनी या सर्व प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. सध्याचे जे खासदार आहेत ते ग्रामीण भागाकडे गेले नाहीत, ग्रामीण भागाचे प्रश्न कधी सोडवले नाहीत. यापूर्वीचे खासदार होते त्यांनी काही विशेष काम केलं नाही, फक्त ते महानगर महानगरपालिकेमध्ये भांडणं, समांतर जलवाहिनी योजनेवरून एक एकमेकावर आरोप प्रत्यारोप. आणि सध्या राजकारणामध्ये चालू आहे की प्रत्येक पक्ष दुसऱ्या पक्षावर टीका करतो आणि सर्व तोडफोड चालू आहे. विकासाच्या प्रश्नाकडे कुणाचं लक्ष नाही आहे. आपण जर टीव्हीवर बातम्या बघितल्या, वर्तमानपत्रामध्ये बातम्या वाचल्या तर सगळे एकमेकावर आरोप करतात, विकासाच्या प्रश्नाकडे कुणी लक्ष देत नाही. तर आपल्याला या मतदारसंघाचे विकासाचे प्रश्न सोडवायचे आहेत. या ठिकाणचं जे विमानतळ आहे इथून पर दुसऱ्या देशामध्ये, प-, परराज्यामध्ये, दुसऱ्या देशामध्ये सेवा वाढवण्याची गरज आहे. आपल्या इथून एक्सपोर्ट, भाजीपाला एक्सपोर्ट होण्याची गरज आहे. रेल्वे, रेल्वेच्या बाबतीमध्ये औरंगाबाद ते पुणे हा लोहमार्ग ताबडतोब झाला पाहिजे. औरंगाबादला डी एम आय सी मध्ये दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर या मा एम I D C एरियामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग यायला पाहिजे. सुमारे सहा वर्षापूर्वी दहा हजार एकर जमीन इथे घेतलेली आहे, परंतु अजून तसा विकास झालेला नाही. औरंगाबाद शहर आणि बेंगलोर, पुणे या तीन शहरांची जर आपण तुलना केली तर औरंगाबादचे विद्यार्थी शिकायला पुण्याला जातात, नोकरीला पुण्याला जातात, नोकरीला बेंगलोरला जातात. तिथे मोठ्या I T industry झालेल्या आहेत पुण्यामध्ये आणि बेंगलोरमध्ये, आणि औरंगाबादमध्ये मात्र I T industry जवळजवळ नाही आहेत. पस्तीस वर्षापूर्वी एस टी पी I एक छोटीशी औद्योगिक इमारत त्यांनी उभारली होती एम I D C मध्ये, software technology park of India, तिथे काही उद्योग आले नाहीत. तर औरंगाबादचे अनेक प्रश्न आहे. या परिसरामध्ये फळ आणि भाजीपाला मोठ्या प्रमाणात पिकतो, पण फळावर प्रक्रिया होत नसल्यामुळे चाळीस टक्के फळं आणि भाजीपाला वाया जातो. तर आता आपल्याकडे मँगो आहे, मोसंबी आहे, अंजीर आहे, चिकू आहे, या फळावर प्रक्रिया केली तर ते जाम, जेली, कॅन्डी अशा प्रकारचे उद्योग सुरू होऊ शकतात. अन्नधान्य जे आहे, ज्वारी, मका यापासून आपण मोठ्या प्रमाणात स्टार्च करू शकतो, अल्कोहोल करू शकतो. या भागामध्ये अनेक ग्रामीण भागामध्ये लोकांना घरकुलं नाही आहेत, त्या घरकुलं देण्याची गरज आहे. औरंगाबाद शहर आणि ग्रामीण या दोन्ही ठिकाणी सध्या पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत आहेत.
छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.